नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Marathi To English दररोज वापरात येणारी शब्द पाहत आहोत. मित्रांनो, अशाच प्रकारचे दररोज इंग्रजी शिकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, पहिला शब्द आहे ए. ए यासाठी आपण इंग्रजीमध्ये कम असं म्हणू. जाण्यासाठी गो, बस सीट, उभे राहा स्टँड, खाण्यासाठी ईट हा शब्द वापरायचा, पिण्यासाठी ड्रिंक, झोपीसाठी स्लीप, कामासाठी वर्क, शाळेसाठी स्कूल, घरासाठी होम. त्यानंतर पहा कुठे. कुठेसाठी आपण इंग्रजीमध्ये म्हणू व्हेअर. कसे हाऊ. होसाठी आपल्याला म्हणायचं आहे यस, नाहीसाठी नो, ठीक आहे ओके, धन्यवाद thank you, कृपया प्लीज, माफ करा सॉरी, चला let's go, थांबा वेट. त्यानंतर पहा मित्रांनो, पाणी. पाण्यासाठी इंग्रजीमध्ये म्हणता येईल वॉटर, अन्न फूड, वेळ टाईम, पैसा मनी, मित्र फ्रेंड, शिक्षक टीचर, विद्यार्थी स्टुडंट, पुस्तक बुक, वही नोटबुक, चांगले गुड. त्यानंतर पहा मित्रांनो, वाईट. वाईटसाठी म्हणता येईल बॅड, मोठे बिग, लहान स्मॉल, आज टुडे, उद्या टुमारो, काल यस्टरडे, माझे माय, तुझे युअर, त्याचे हिज, तिचे हर. त्यानंतर पहा मित्रांनो, आमचे आवर, यांचे दियर, इथे हिअर, तिथे देअर, आत इनसाइड, बाहेर आउटसाइड, वर अप, खाली डाऊन, पुढे फॉरवर्ड, मागे बॅक. मित्रांनो, अशाच प्रकारची इंग्रजी जर आपल्याला दररोज शिकायची असेल तर आपण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.